या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट, मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ, फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकच्या हल्ल्यासंदर्भात. पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकचे सेवानिवृत्त सैनिकांनी येवल्यात स्वागत केले आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वीतेबद्दल या जवानांनी केंद्र सरकार व भारतीय सैन्याचं अभिनंदन देखील केलं. पहलगाम हल्ल्याचा भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करून योग्य बदला घेतला. याबाबत संपूर्ण देशभरात आनंद उत्सव साजरा होत आहे. दरम्यान नाशिकच्या येवल्यातील माजी सैनिकांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकचे स्वागत केले आहे. युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास आम्ही सुद्धा पुन्हा सीमेवर लढण्यासाठी तयार असून भारत सरकारने आम्हाला लढण्याची साठी केव्हाही बोलावं, आम्ही तयार आहोत, असं मत या सेवानिवृत्त सैनिकांनी व्यक्त केलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
काय सांगाल, काल जो भारतीय सैन्यानं आणि केंद्र सरकारने आपल्या पाकिस्तानवर जो एअर स्ट्राईक करून जो बदला घेतलाय, काय भावना आहे?
जे भारताने काल रात्री एअर स्ट्राईक केलेला आहे, तर खरं म्हटलं तर पहलगाममध्ये जो 15 दिवसापूर्वी हल्ला झाला होता, तर या 15 दिवसाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो का भारताकडून कधी याचा प्रति हल्ला घेतला येईल किंवा का याचा बदला कधी घेण्यात येईल. आम्ही 15 दिवसापासून जे बघत होतो ते फक्त हेच होतं का बा आम्हाला काल रात्री असं फक्त एक सायरनचं एक मेसेज मिळाला होता. आम्हाला त्यावेळेस बी कळालं होतं का आज काही ना काहीतरी होणार आहेत. तरी आम्ही ते काल रात्री बघितलं, जो एअर स्ट्राईक 9 ठिकाणी केला, त्याप्रमाणे जसेही ज्या आतंकवाद्यांनी आमच्यावर हल्ला केलेला आहे त्या हल्ल्याचा बदला अजून पूर्ण झालेला नाही. यांनी याच्या पहिलेही भरपूर काही हल्ले केलेले आहेत, त्याचा बदल्याचा आत्ता फक्त एक एक टेलर आहे, अजून पिक्चर बाकी आहे हे आम्हाला पाकिस्तानला सांगायचं आहे. आणि याच्यानंतरही जर समजा पुन्हा जर कधी पाकिस्तानने असा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याचं प्रत्युत्तर भारतीय सेना नक्की देण्याचा प्रयत्न करेल आणि 101% याचा बदला घेतला जाईल.
काय सांगाल, जो आज पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करून भारत सरकारने जो भारतीय सैन्याने जो बदला घेतलाय, यावर तुम्ही समाधानी आहात?
पाकिस्तानने त्यांच्या आतंकवादा थ्रू आज 15 दिवसापूर्वी ज्या निर्घृण हत्या केली, त्यांनी धर्म विचारला आणि नंतर हत्या केली, याचा मी बिलकुल निषेध करतोय. का तुम्ही धर्माच्या नावाखाली जर करत असाल तर त्याचा उपयोग नाही. तुम्हाला जर लढायचं असेल तर समोरासमोर या, आमचं सैन्य तुमच्यासाठी कधी 24 तास तयार आहे. त्यासाठी इथून मागच्या पण 3 ते 10 हल्ले झाले, त्यासुद्धा आम्ही पाकिस्तानला हमेशा हरवलं. आणि आता ह्या 15 दिवस तुरंत बदला नसतं व्हायचं कधी बी, त्यासाठी त्याचं नियोजन केलं असतं. त्यासाठी आमच्या तिन्ही दलांनी, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स यांनी जे एकदम सिक्युरिटी वाईज प्लान करून आणि कोणत्या वेळेस काय करायचं, आर्मीला कुठला इलाका दिलेला आहे, एअरफोर्सला कुठला दिला आणि नेव्हीला कुठला दिला आहे, यांच्या तिघांच्या संगनमताने करून आणि रातचा जो हल्ला केला त्या हल्ल्यात आम्ही एकदम खुश आहेत. परंतु एवढंच खूप आमचं भागलेलं नाहीये का, तर आमचे 27 बळी गेलेले, म्हणजे 27 कुंकू गेलेले, त्या कुंकवांचा 27,000 आम्ही घेणार किंवा 27 लाख पर्यंत जाऊ शकतो, ते सुद्धा आम्ही निश्चित सांगतो पाकिस्तानला.
मागील 15 दिवसापूर्वी पाकिस्तानने जो आपल्या भारतीय निरापराध नागरिकांवर बाहेर हल्ला केला होता, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यानंतर आपल्या भारतीय सेनेने एअर डिफेन्स स्ट्राईक जी केली, पाकिस्तानच्या 9 दहशतवादी ठिकाणावर एअर स्ट्राईक करून जो आम्ही बदला घेतलेला आहे, त्याचा आम्ही समर्थन करतो, स्वागत करतो. कुठेतरी भारतीयांच्या मनामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. जे आमचे 27 निरपराधांचा बळी घेतलेला होता, त्यांचा बदला इंडियन आर्मीने घेतलेला आहे, याचा आम्ही स्वागत करतो आणि थांबतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.